ही शिस्त झाली. आम्ही काय खायचा? हा.
आम्ही गरिबांना डोनेशन करत आहोत तिथे.
हे गाईज, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आपण आलो श्रुतीच्या साखरपुड्याला मीनाक्षी सोबत आणि sakharpuda चालू आहे. हाय कर.
सामवेदो अथर्वणा गंगेच सविता गंगेच यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलसंस्कृता काय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
हाय. तर आता तुम्हाला नवरी बघायला भेटणार आहे. नंतर आपली ऑर्डर पण आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत. तर चला बघूया आपल्याला साखरपुड्यावर काय काय बघायला भेटतं. आईस्क्रीम तुम्ही नाही खाल्ली आईस्क्रीम?
एकदन्तं चतुर्हस्तं पाशाङ्कुशधारणं वरदं च मित्राम्बोकुलाय शूर्पकर्णा महागणाधिपतये नमो नमः.
नाही, यांना भेटलीच नाही. यांना नंतर खायचं आहे. हा हा, असं असं बघा. चला,
प्रार्थनापूर्वकं गुरुधमाय करिष्ये स्वस्तिनो अलंकारार्थे श्रीमन्ना
आईस्क्रीम आलेले आहे आपल्यासाठी. हे बघा, मँगो मँगो, thank you.
अलंकारार्थे
आमच्या पोरीना पण आईस्क्रीम भेटली ना.
गणपतिर्देवता थोडी
मस्त आहे का ग? मस्त आईस्क्रीम. आम्ही नाही खाल्ली अजून, आम्ही पण खाऊन घेऊ. आमच्या पोरी कशा दिसतात ना ते कमेंट करून सांगा.
सकलालंकारार्थे तत्त्वा आपज्योति कार्यसिद्ध्यर्थं पूजनं करिष्ये.
मॅचिंग मॅचिंग. गाईजला हाय करा.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं च पूजनं करिष्ये. श्रीमन्नारायणाधिपते नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि च कामनार्थसिद्धि पूजनं करिष्ये तथा कार्यसिद्ध्यर्थं पूजनं करिष्ये तत्त्वा आपज्योति कार्यसिद्ध्यर्थं पूजन.
ओटी भराचा काम चालू आहे.
चला पुढच्या या. तत्वा विघ्नेश्वर विघ्न विधूनकारी निर्विघ्न कार्य सकलार्थसिद्धि कार्यसिद्ध्यर्थमपि पाठ कार्यसिद्ध्यर्थं सुरासुरविनाशं नमस्करोमि. चला पुढच्या.
ओटी भराचा हे चाललाय कार्यक्रम. आपण या साईडला.
बादशाह घेतो की आता बस झालं. चार चार लाख पाहिजे. हाय हाय घे तांदूळ हाय घे.
या आईस्क्रीम खायला, आईस्क्रीम खायला या.
बाबा आवरी काढू.
चालल्या साडी चेंज, नवरी चालली. बाय.
हाय गाईस, तर आम्ही आता साडी चेंज करून येतो नवरीची.
ओके जा. मामाने सुपारी फोडलेली आहे. फोडली ना ग सुपारी? सारखी सारखी आपल्याला थंडा घेऊन येतात बघा, आपल्याला नकोय तरी.
प्रतिव्रतं स्वस्ति नो कार्यसिद्ध्यर्थं पूजनं करिष्ये.
हे कसला थंडा आहे तो?
नमस्कार करा.
पेरूचा. पेरू.
नमस्करोमि. डोळ्याला पाणी लावा. रुद्राय नमः, पुरुषोत्तमाय नमः, आरोग्याय नमः, अच्युताय नमः.
सोयरे बसलेले आहेत.
आपल्या मंडळी जोडी परिवारांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं.
नवरी आली आपली, साडी वगैरे चेंज केली मामासोबत. मग काय, चला आता कार्यक्रमाला सुरुवात.
मला पार्ट्या काय तुमच्याकडे हात जोडायचे दोघांनी. सकलालंकरार्थे हात जोडा. नमस्कार. संकटे शुक्लांबरं देवा धरणी त्रिशूल चतुर्भुजं प्रसन्नवदनोपशान्तये गणेशाय नमः. कीर्तिरस्तु, वृद्धिरस्तु, आयुरस्तु, आरोग्यरस्तु, धनधान्यरस्तु, सुख समृद्धिरस्तु, पुत्र संततिरस्तु, सौभाग्यरस्तु, दीर्घमायुरस्तु. नमस्करोमि. सांगा सपरिवाराय नमः. आपज्योति कार्यसिद्धार्थं नमस्करोमि. जरा एक जण घ्या मागून. आपज्योति कार्यसिद्धार्थं स्वस्ति नो कार्यसिद्धि पूजनं करिष्ये तत्वा सिद्धार्थं पूजन. नारळ हातात घ्या, नारळ हातात घ्या, बसून घ्या, तुम्ही बसून भरा होती. हा, तुम्ही तुम्ही चौघीने हात लावा. नारळ फळ आणि ओटीमध्ये सोडा. फळ घ्या, फळ घ्या, रिकामं नका. नारळ हातातच ठेवा तर. आता परत घ्या, सगळं घ्या, असं पसा भरून घ्या, असं पसा भरून घ्या. हा बरं. सकलालंकारार्थे दुसरी घ्या. सौभाग्यद्रव्याने तांदूळ कमी घ्या, बाकीच्या वस्तू घ्या. गुळ नाही बाकीच्या बरोबर. अनेन कृतपूजनं करिष्ये तत्वा आपज्योति कार्यसिद्ध्यर्थं सौभाग्यद्रव्याणि अलंकारार्थे तत्वा इष्टकामनार्थे सिद्धे पूजनं करिष्ये तत्रादौ निर्विघ्न कार्य सौभाग्य.
द्रव्याणि अलंकरार्थे मंगलचरण.
हा.
गाईज, ती माणसं हलतच नाही हो.
<laughs> हा.
हालत नाही ना. इकडे बघा.
बघा.
करवला.
आई. हा.
त्या ओके ओके बोला का मग समजेल कसं
आम्ही
सुपारी द्यायची असेल तर दापोली ॲटपोस्ट दापोली मारगाव.
हा.
हा.
हा हा.
नंबर पाठवते तुम्हाला.
आता इथंच ब्लॉग बनवतो.
तात्यांचा नंबर.
जा आता खाली जा.
हो, थांबा.
मंडळी दोन्ही उभयतांचा टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे.
हा.
टाळ्या वाजवा हो, हो.
हो बाबा, घे.
त्या पेढा घ्या, पेढा ते.
फोटो काढला का?
होय, काय बोलायचं आहे का?
ब्युटी ब्युटी पार्लर.
पण
गाईज, बघितलं, आमच्या जावई प्रपोज नाही केला, पण ते थोडे लाजले जरा.
हा हा. हो, ब्लॉक वाले. हा हा हा.
राहू दे, आम्ही ऍडजस्ट करू.
जावई लाजलं.
जावं लागले जरा.
हा. तिकडं तिकडं तिकडं. हा.
काय पडतंय?
अहो बाबा, ताईने काढला लगेच जावं तिकडे.
असाच मोमेंट गेला, पेड वगैरे भरून झालं.
हा, झालं.
डोकं हटवा.
हा.
उजवा उजवा.
हॅलो.
आशीर्वाद द्या.
पाय पडतो कर, पाय पड.
करा वरती वा आठव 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 आठव.
बस.
पेढा हाताची काढा.
<laughs>
ए ब्लॉक ब्लॉक करे, ब्लॉक करे.
ए कॅमेरामध्ये कॅच करू आपण.
ते घे तिकडे साखर तिकडं.
आम्हाला काही गुलाबाचा फुल भेटला नाही,
हा.
थांब थांब थांब, मग जाऊ दे.
डुप्लिकेट घेऊन आलो.
Yes, yes.
नाही, काय
मग ओरिजिनल आला, चला आता कामच झाला.
हा ते खाली बस. बाबा माझ्या डोक्यावर बाबू, डोक्यावर.
तुमच्या डोक्यावर.
बस का? मग तू खाली बस. त्यांना बोलतो. बाबा, आता काय चिटिंग नाही बाबा, आम्ही बसलो आता.
ऐसा नाही कोण. हा, सगळ्यांची इच्छा होती परत एकदा असा आ?
घेतला वाटतं.
चला घ्या, पाय पडायला घेऊन जा तिकडं.
आला ना, ओपनच करून बघूया आता डायरेक्ट.
पहिले पाय पडून घ्या का?
काय नाही, जाऊ हेल्प करा तिला. दाखवा. ओके, केकचा बॉक्स काय त्यांना ओपन होत नाही कधीपासून. वा, आली आली उभी आली. बघ ना. ए हा, झाला झाला. सगळी लपली हा. हॅपी बर्थडे बोला तर.
हॅपी बर्थडे श्रुती.
नाही नाही,
हॅपी एंगेजमेंट.
काय ना, टाळ्या वाजवायला पण पैसे लागतात इथं आता. वाजवा. इधर का पैसा खतम.
पैसा खतम हो गया अभी काय करणार? आता खाली उतरतो आम्ही.
नवरी चालली. चला पेढ वगैरे वाटू ना, पेढ वाटायचं आहेत ना मग चल.
हा, आता पेढे वाटू बघू, मोठा असेल तर आपण घेऊ.
अर्धा अर्धा लोकांना देऊ. देणारी मुलं आम्हाला आवडत नाही. सगळी गायब होता नाही कोण.
पत्रपाटे.
बापरे, फॉलो करा.
हमें ढूंढने
हे थांब इकडे, तो दाखव फोटो. हे बघ, यो ना पत्रा पाटीलला भेटून आलाय. कसा वाटलाय भेटून? यो केक घेऊन चालला बघा. ए तूच खाशील का आम्हाला पण?
माझा बर्थडे होता आज गाईज.
डायरेक्ट.
हावरी माणसं आली गँग, हावरी गँग, हावरी गँग.
ए तू घे, तू घे, तू घे. हावरी गँग आहे का ही? बघ ही हावरी.
मी सोडून
तू सोडून आता तूच जाशील पहिले. जा.
नको ना केक
नाही अ- अरे काढीन, घाबरू नकोस. तू बोलशील तसाच. आप जो बोलोगे वो हो जाएगा. काय तुम्हीच जाणार आहेत खरं खरंच. हे बघा कशी फुलाबिला उपटून नेली आई. खा. ही सगळ्यांना हावरी बोलवते, आता ही सावरट पण करते बघा. खालास ना इथे जेवणाचं दाखवू. चल चला.
तुम्ही कोल्हार नाही आधी सांग.
हा नको, तुझा हात दाखवते फक्त. आता तू स्टार आहेस ना, फक्त तुझा हातच दाखवीन मी. खोलून दाखव चल जेवण काय.
मला घेऊन आला
नाही रे बाबा, काय
ये मटन.
चिकन.
चिकन. झूट मत बोलो रे. चिकन आणि मटन. चला नाही येत, चल रे बाबा.
ये कांदा है, ये कांदा है, तुमने तो कभी देखा नहीं होगा.
हाँ कांदा नहीं देखा होगा, ये बोल रहा है कांदा नहीं देखा होगा, भाग गया. चला मटन इकडं आहे रे बाबा. राईस रोटी,
राईस तो तिथे.
राईस तिकडं आहे ते बघा त्या साईडला. आणि इकडं तांदळाच्या भाकरी. काय काय बोलता? वंशिका आली. ए वंशिका, कुठं होतीस तू? कुठं होतीस?
मी इथेच होते, हवा खात होते जरा.
हवा आता जेवणार नाही मग, हवा खालीस ना, आता जेवू नको.
हा, आता जेवण नाही जाणार.
चल
आता जेवायला चल मीनाक्षी.
चला,
आत्याला पक्की भूक लागली.
भूक लागली
मीनाक्षीला बसवतो.
मीनाक्षीला आणि मला. मी पण ना. मीनाक्षी कुठे झालीस ग?
आमच्या हिरोईनीला बघा आधी कशा मॅचिंग मॅचिंग झाल्या बच्चू.
हा ती बाबा ती बघितली पहिलेच. काय बोलता?
पोरांना घेऊन ये.
हा लग्नाला.
समजून घ्या, समजून घ्या. बघू शकता इथे बहिणींचा, दोन बहिणींचा प्रेम फोटो मध्ये दिसत असेल तुम्हाला. फोटोशूट चालू आहे. आणि इकडे वंशिका फोटोग्राफर आहे.
कशी कामाला लावली म्हणा ना बाबा बघा.
इकडे बघा, नवरी इकडे बसली, कामाला लावली बिचारीला.
कशी कामाला लावली म्हणा बघा. ती जीव काम.
इकडे बघा, नवरी आहे ना इथं बसली. जेवणाचा कार्यक्रम तिकडे चालू आहे. नवरी बसली इकडं आणि दादा आहेत. चला, आणि इकडे फोटोशूट चालू आहे. आपण तिकडे जाऊ. चला, जेवणाची तयारी आहे तिकडं. चला,
हम्म.
मेहनत का काम चल रहा है.
पण मी हातून काहीच नाही घेतला.
काय कर ना. चला, जेवण बिवण वाढून घेऊया. हा,
कोणालाच काही नाही पाहिजे.
नाही पाहिजे, दे परत परत. गाईज, आम्ही चाललोय जेवायला.
चला जेवायला.
मटन चिकन भाकरी मस्त ताव मारू, जेवू. मच्छी पण आहे.
नाही.
ऐक ऐकून आहे बघतो ती, आम्ही बघितलं नाही अजून, जाऊन बघू. मच्छी पण आहे, मटन चिकन पण आहे, भाकरी पण आहे, राईस पण आहे. सगळा खाऊ आणि टेस्ट कशी आहे ना ते नंतर सांगू तुम्हाला ना.
हो काय
हा, खतरनाक फोटोशूट.
फोटो काढ, फोटो काढता काढता बोल आला. ते काय
कंटिन्यू कार
सांगतोय काय, किती फोटो काढला तरी कमी आहेत.
कमीच आहे. तू थांबतोस कशाला इथं? मोबाईल दे त्यांच्या हातात आणि जा इथून निघून.
त्याच करायला लागेल.
जेवायला या. मटन चिकन आणि मच्छी आहे.
वरण भात.
काय चांगलं करतो, काय चांगलं करतो?
आणि टेस्ट नंतर सांगू तुम्हाला ना.
मला पूर्ण ते पाहिजे कारण
चला लवकर. चल ग जेवायला, त्यांना राहू दे. संचिता संचिता आणि कोण येत नाही, आम्ही चाललो जेवायला.
चला चला, आम्ही चाललो जेवायला. बाबा कोणी येत का नाही?
काय माहिती, त्यांना भूक नाही लागली, त्यांना फोटो काढायचा आहे.
आता आम्हाला तर जावंच लागेल जेवायला.
मग काय. अगं बये बये, हे कोण? ही शिस्त झाली. आम्ही काय खायचा, काय खायचं आम्ही?
आमचा उपवास आहे एक टाइम.
एक टाइम पास. हे बघ आता तोंड दाखवत कस कसा बरोबर घेतला याला. आता कसा गावलास?
इमान येऊ दे, नाही तर हेलिकॉप्टर.
अरे उठून चालली.
थांबा,
नाही नाही, जेवा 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 जेवा.
लॉक तर काढून काढला.
मग काय. इकडे बघा श्रवणचा कधीपासून कामच चाललाय बिचाऱ्याचा, जेवणवाडाचा जेवला नाही. दादा आहेत, दादा जेवला तुम्हाला?
तेव्हा मनाच्या मनात शिव्या देत असेल तुम्हाला.
हा, आम्हाला फरक पडत नाही, आम्ही स्वस्त असोत किंवा महाग असोत,
हेटर स्पॉटेड,
आम्ही आम्ही हर एक गोष्ट शूट करणार म्हणजे करणार.
हे बघा ब्लॉग मध्ये पहिला योग आहे.
हेटर स्पॉटेड.
नाही जाण काही नाही माणसांना नावानं येत.
ओके, जेवा जेवा जेवा. अरे रुपाली, ए दादा, पिवाची सोय आहे काय ना?
हाय हाय हाय.
हा, अशी या पाण्याने का होता?
पाणी तर पाणी.
आम्ही गरिबांना डोनेशन करत आहात तिथे.
अरे बाबा, आवला. अरे जीवा करा बघ.
ते तू टाक.
याच्यात जेवण वाढणं बघा.
बाबा, मी नाही तुला लॉलीपॉप.
ए, थांब थांब, अजून चिकनच आलंय, अजून जेवण नाही काही.
बाबा, माणूस बघत तरी दे.
सगळं दे.
आता मी मटणाचा नुसतं रस्ता देतोय.
अरे रस्ता काय नली दे अशाला जमत.
अरे ते मुद्दाम मारलाय ह्यो, रसा रसा मारलाय नुसता ना. भाकरी बघ कसं भाकरी कशी बेइज्जती चालवली आमची बघा.
मटण. अरे आम्ही प्रमुख पाहुणे आहोत चंडाल गँगचे सदस्य.
बघ ना.
अरे चंडाल गँगचे सदस्य नाही तुम्ही असे नाही अरे रस्ता रस्ता वारता.
ए आधी आता
अगं नली आली ओय. आली ग आली.
देवा, आदित्य इकडे बघ बघ आदित्य.
ते भूताचे व्हिडिओ निर आले ना अर्धे केले ते मटण खावाचे ते जोर.
अरे बाबा, हे काय केलंय बघ.
अरे यायची वारणा करा मी तुम्ही आयशाला जमायचं ना आपल्याला.
ते हल्दीचा मटण खा.
ये काय तिकडं
रसा रसा वाढ ग.
एक दिन नाही भेटायला तिथं बस जा.
जोरदार काम चालू आहे.
आम्ही तर रसा देऊन ठेवलाय.
लग्नाला लग्नाला वाटत नाही, आता पण घ्या, म्हणजे आम्हाला वाटतं ना घेतील.
जावई होऊन जाऊ दे. चिटिंग नाही भाऊ.
नाही नाही नाही, घेतला बाई.
दिदे, नाक कापलं तुम्ही.
शे, नाव नाही घेवायला मग.
येतोय येतोय, हा घे घे लागा.
अरे साधा सोपी दे.
घ्या घ्या, पहिले तुम्ही घ्या. पहिले तू सुरुवात कर, चल आपल्या इकडून चल. घे घे. अरे
ही भाजीपाला करायला लागला.
वाला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. चंडाल गँगला गँगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळा काही करा.
मान्य करायचं.
हात मागले.
अरे तू निसून निसून आणतोय.
जीवाय का वरती नाही गेली. दारू द्या, दादा दारू. बाई, गावाचा का पोट बघ, नाही तर गावाचा नाही. काय बाई, बरोबर ना?
थांबा ताई, ताई थांबा.
चालली पाहुणी. हे कर ग.
ब्लॉक.
हा, लाईक करा, शेअर करा. चला, जावई चाललं.
सगळी मस्त पोट भरून जेवली. दादा आहे आणि नवरी आपली बघा किती हसतंय. गाडी काय गेली नाही अजून, गाडी जायतच नाही बघा, कधी बसून इथं थांबली गाडी, टाटा बाय बाय होतच नाही.
चला आता सगळ्याही भांडी घासायला.
भांडी घासायला चला आता.
काय गाडी हा?
बाबू चला निघल्या सगळ्या, चला चला आता आपण पण घरी जाऊ. कशा लाईनी मस्त कार्यक्रम झाला ना आपला.
खूपच छान.
मग
मटण तर एवढा भारी झाला होता ना, लोक बोट चाटत होते.
हा आम्ही आम्ही पक्का खालाय रस्सा.
हे बघा, मी कपड्यांवर सांडेपर्यंत केलं.
मी मशरूम भाजी एक नंबर आमची व्हेजिटेबल मशरूम भाजी, अ, मटर पनीर एक नंबर,
इकडं मशरूम भाजी, हा हा भाजीवाली
पापड
पापड. आता आराम चालू आहे.
एक.
भांडी बिंडी घासली का?
साखरपुडेच भारी.
हा
भारी.
आगरी लोकांचे सर्व कार्य साखरपुडे भारी, एक नंबर.
हा आज तुम्ही sakharpuda बघितला, लग्नाला पण या ना
खूप खूप धमाल असणार आहे लग्नामध्ये.
येणारच.
गाईज, लग्नाला या.
अरे माय
ओके.
चला
मंजुळा काली.
हा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर करा, कमेंट करा.
मीनाक्षीला बाय करा.
हा.
तर चला आजची व्हिडिओ कशी वाटली, नक्कीच आवडली असेल.
आता sakharpuda गेलेला आहे आणि आम्ही आता इथेच व्हिडिओचा एंड करतो. बघायला विसरू नका.
हा ही व्हिडिओ लास्ट एंड पर्यंत बघा. फोटोशूट चालले, रील्स वगैरे बनवताना सगळी, म्हणून सगळी बाजूला झाल्या आपल्या कॅमेऱ्यापासून एंडसाठी पण आली नाही. तर वंशिकाला घेतली आपण सोबत आणि आता व्हिडिओचा एंड करतो.
नक्की बघा.
तर आपल्याला ऑर्डर पण आहे संध्याकाळी आणि आपण आता ऑर्डरला चाललो.
त्यासाठी त्यांना लवकर निघावं लागते.
इकडे बाजूला सगळी बसलेले आहेत, त्यांना पण घेऊ आपण आता. आणि आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा, विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.